नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये नदी किनारी एक एकर जागा विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, बारामाही वाहती नदी असून या नदीला लागूनच आजची आपली ही एक एकरची ॲग्रिकल्चर जागा. मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये नदीकिनारी जागा शोधत असाल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी आपल्या कणकवली शहरापासून मोजून आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर असून पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच आजची आपली प्रॉपर्टी ही agriculture प्रॉपर्टी म्हणजेच शेत जमीन असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहण्याची इच्छा असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तुम्हाला साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आत्ता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे कोणकोणती आहेत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून कणकवली शहर मोजून आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे या प्रॉपर्टीपासून मोजून सात किलोमीटर अंतरावर आहे. तसेच जवळची मोठी बाजारपेठ म्हणजेच कणकवली बाजारपेठ या प्रॉपर्टीपासून मोजून आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, या एक एकर जागेची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे सोळा लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी बोलून थेट दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.